डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक दुःखद बातमी. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन. बुऱ्हाणनगर येथील दिवाळीवर दुःखाचे सावट. नगर राहुरी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. कर्डिले यांना पहाटेच्या सुमारास हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांना साईदीप हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांच्या निधनाची वार्ता समजताच हॉस्पिटलसमोर कार्यकर्त्यांचा मोठा समुदाय जमा झाला. शेती व दुग्ध व्यवसायातून सुरू झालेला कर्डिले यांचा प्रवास राजकारणात येऊन ठेपला आणि राजकारणात त्यांनी एक स्वतःचे असे स्थान निर्माण केले. नगरच्या राजकारणात मैलाचा दगड ठरलेले कर्डिले यांच्या तालमीत अनेक राजकीय कार्यकर्ते आणि नेते तयार झाले. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची बातमी कळताच जिल्ह्यात शोककळा पसरली असून त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण मतदारसंघात दुःखाचा डोंगर कोसळलाय. डिजिटल अहिल्यानगर परिवाराच्या वतीने आमदार शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.